Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. निवासी डॉक्टरांचा गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेला संप अखेर डॉक्टरांच्या संघटनेने मागे घेतला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राज्यातील निवासी डॉक्टरांची संघटना मार्ड तसेच मुंबई महापालिकेच्या वैद्यकीय महाविद्यालयातील संघटना बी एम सी मार्ड या संघटनेच्या विविध मागण्याबाबत बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वर्षा या शासकीय निवासस्थानी बैठक घेण्यात आली. यावेळी निवासी डॉक्टरांच्या अनेक मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला. या विविध सकारात्मक निर्णय घेतल्यामुळे डॉक्टरांच्या संघटनेने उद्या रक्तदान करून त्यानंतर दहा दिवसापासून सुरू असलेला आपला संप अखेर मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सुरक्षेबाबत सर्वकष आढावा घेण्यात यावा, त्यासाठी राज्यस्तरावर तसेच मुंबई शहरातील महाविद्यालयासाठी समन्वयासाठी पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी, तसेच निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांना चांगली निवासी व्यवस्था, वसतिगृह उपलब्ध करून देण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करावेत, तसेच या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे विद्यावेतन नियमितपणे मिळेल असे नियोजन करावेत, असे हे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी दिले. राज्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सुरक्षेबाबत एक समान कार्यप्रणाली निश्चित करण्याबाबतही या बैठकीत निर्णय घेण्यात आला. यामध्ये यानुसार नातेवाईकांच्या गर्दीचे व्यवस्थापन करणे, भेटींच्या वेळांचे काटेकोर पालन, तसेच वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचाऱ्यावर हल्ला झाल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईचे फलक लावणे अशा उपाययोजना करण्याचे निश्चित करण्यात आले. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यावरील हल्ल्याबाबत राज्याच्या दोन हजार दहाच्या कायद्यात सुधारणा करणे तसेच केंद्रीय संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत केंद्राकडे पाठपुरावा करण्यात येईल असेही या बैठकीमध्ये ठरवण्यात आले. वर्षा या निवासस्थानी झालेल्या बैठकीला राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, वैद्यकीय शिक्षण विभागाचे दिनेश वाघमारे आणि मार्ड संघटनेचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टरांच्या विविध मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यानंतर अखेर मार्ड संघटनेने आपला दहा दिवसापासून सुरू असलेला संप रक्तदान करून मागे घेणार असल्याचे जाहीर केले. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.